जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.
पारेगावचे प्रतिष्ठित नागरिक, हरिओम फाउंडेशनचे सर्वेसर्वा, वारकरी संप्रदाय जपणारे व्यक्तिमत्व मान्य शिरीषकुमार इनामदार उर्फ माऊली यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हरिओम फाउंडेशन पारे, चेन्नई, श्री बालाजी फायनान्स Vita व मधुकर शिंदे, पारे.
दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा, अमृताची वेल अमृताचा.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीत यश मिळाल्यानंतर महाविकास आघाडी सुसाट निघालेली दिसत आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीत शरद पवार यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रात सत्ता बदल घडवणार असे म्हटल्याने राज्याबरोबर Khanapur आटपाडीत आता महायुती काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. कारण युती आघाडी हे फक्त जनतेला दाखवण्यापुरतीच असते, प्रत्यक्षात प्रत्येकजण आपला स्वार्थ बघत असतो. हे Sangli लोकसभा निवडणुकीत जनतेने पाहिले आहे. अगदी तशीच परिस्थिती आता Khanapur आटपाडी मतदारसंघात पाहायला मिळत आहे. जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीसाठी इथं काँग्रेसचा हक्क आहे, पण लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतीलच काँग्रेसने बंडखोरी करून अधिकृत उमेदवार शिवसेनेच्या चंद्रहार पाटलांचा व भाजपचा पराभव केला होता. त्यामुळे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते यांनी काँग्रेसला विधानसभेला धडा शिकवणार असे म्हटले होते. त्यामुळे इथं काय घडामोडी होतात हे पाहणे महत्त्वाचे आहे. तसेच महायुतीसमोर राज्यात महाविकास आघाडीने जोरदार आव्हान उभे केले आहे. अशा परिस्थितीत महायुतीसाठीही एक एक जागा महत्त्वाची असताना Khanapur आटपाडीत युवा नेते सुहास बाबर व राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष वैभव पाटील हे महायुतीत आहेत. त्यांच्यात उमेदवारीसाठी जोरदार रस्सीखेच असणार आहे. वरिष्ठ पातळीवरून जर सुहास बाबर यांना उमेदवारी मिळाली तर वैभव पाटील माघार घेणार का, आणि वैभव पाटील यांना उमेदवारी मिळाली तर सुहास बाबर माघार घेणार का, तसेच महायुतीने दिलेली उमेदवारी मान्य करून ते एकमेकांचा प्रचार करणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महायुतीच्या नेत्यांसमोर Khanapur आटपाडीत कुणाला उमेदवारी द्यायची हा मोठा प्रश्न आहे. तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांनीही मतदारसंघात जोरदार बांधणी केली असून तेही महायुतीचे ताकदवर आमदार आहेत, त्यामुळे तेही मैदानात उतरण्यास तयार आहेत. आजच्या भाजपाच्या मेळाव्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर की ब्रह्मानंद पडळकर मैदानात असतील हे चित्र स्पष्ट होणार असून देवेंद्र फडणवीस यांची मोठी ताकद त्यांच्या पाठीशी असणार आहे. त्यामुळे महायुतीला जागा जिंकायची असेल तर मात्र बाबर, पाटील व पडळकर गटाशी चर्चा करून उमेदवार देणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला Khanapur आटपाडीत मोठी चुरस पाहायला मिळणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.